सुरुवातीला व्हिडिओ आणि थंबनेल पाहून तुम्ही समजला असाल, आज आपण बनवणार आहोत सर्वात सोपा रिमोट कंट्रोल, जो कुणीही घरी बनवू शकतो. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही व्हिडिओ थोडा उशीर झाला कारण मी बऱ्याच दिवसापासून रिसर्च करत होतो, वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहिल्या, पण शेवटी जे काम केलं तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला मी साध्या 9 व्होल्ट बॅटरी वापरून पाहिल्या, पण पुरेसे व्होल्टेज मिळालं नाही. मग 12 व्होल्ट तयार करण्यासाठी 9 व्होल्ट बॅटरी सिरीजमध्ये लावल्या. काही रेजिस्टन्स तपासले, Nichrome वायर वापरून पाहिले, पण परिणाम काही दिसला नाही. शेवटी माझ्याकडे घरात असलेल्या 12 व्होल्ट लिथियम बॅटरीवर प्रयत्न केला आणि ते एकदम नीट काम केलं. पण मी विचार केला लोकांना सुद्धा हे सोप्या पद्धतीने करता यावं, म्हणून मी 3.7 व्होल्ट लिथियम बॅटरी मार्केटमधून आणल्या. या 3 बॅटरी आपण सिरीजमध्ये लावणार आहोत, म्हणजे एका बॅटरीचा मायनस दुसऱ्या बॅटरीच्या प्लसला आणि तिसरी तशीच पुढे जोडताना शोल्डरिंग नीट पकडत नाही, म्हणून मी वायर घट्ट टेपने जोडून घेतले आहे. आता या बॅटरीला कनेक्टर लावून घेऊ. आता आपण मल्टीमीटरने चेक करून बघितले, 11 ते 12 व्होल्ट दाखवतंय, म्हणजे आपली बॅटरी तयार आहे. नंतर Nichrome वायर जोडून बघू आणि बघा लगेच गरम होते, म्हणजे पॉवरचा प्रश्न संपला. आता आपण बॅटरीला घट्ट टेप मारू, जेणेकरून वायर लूज होणार नाही. आता पुढे आपल्याला पाहायचं आहे हे सगळं रिमोटने कसं कंट्रोल करायचं. त्यासाठी मी ॲमेझॉनवरून घेतलं आहे रॉबोवेचा युनिव्हर्सल रिमोट. यात एक रिमोट आणि एक सर्किट मिळतो. यावर सप्लायसाठी आहे 12 व्होल्ट DC input आणि मध्ये 3 टर्मिनल्स कॉमन, NO आणि NC. आता आपण कनेक्शन करून घेऊ. तुम्ही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे वायरिंग करून घ्या. बॅटरीचे वायर प्लस आणि मायनस टर्मिनलला जोडून घेऊ. NO टर्मिनलला एक वायर जोडू, कारण NO वापरल्याने सर्किट फक्त स्विच दाबल्यावरती चालू होतो. NC वापरलं तर ते सतत चालू राहतं, जे आपल्याला नको आहे. कॉमन टर्मिनलला थेट बॅटरीचा प्लस टर्मिनल जोडू.
NO टर्मिनलमधून जाणारी वायर आपण नायक्रोम वायरच्या एका टोकाला जोडू आणि बॅटरीचा मायनस टर्मिनल नायक्रोम वायरच्या दुसऱ्या टोकाला. असं केल्यावर सर्किट पूर्ण झालं आहे. या सर्किटमध्ये दोन मोड आहेत. पहिला, जोपर्यंत स्विच दाबता तोपर्यंत सर्किट चालू राहतो. दुसरा, एक ऑन ऑफ मोड, जसं साधं स्विच काम करतं. आपण पहिला मोड निवडणार आहोत, कारण दुसरा मोड निवडल्यास नायक्रोम वायर जास्त वेळ ऑन राहून जळून जाईल. मोड बदलण्यासाठी बटन 2 वेळा जलद प्रेस करा आणि बंद करताना 5 सेकंदपेक्षा जास्त दाबा. आता आपण चेक करू चालू होते का, तर चालू होते, पण तार लगेच तुटते. आपण आधी एक तार सरळ घेतली होती, आता आपण 3 घेतोय, पण ते अशा प्रकारे करून. त्यानंतर तुम्ही पाहू शकता रिमोट स्विचने अशा प्रकारे काम करतो. अशा प्रकारे आपला हा सेटअप तयार झाला आहे. आता आपण याची कव्हर लावून घेऊ. आता हे सगळं एका बाटलीत टाकून घेऊ, जेणेकरून कंट्रोलर आणि बॅटरी व्यवस्थित राहील. आणि बाहेर एक कनेक्टर लावू. रॉकेट लावण्यासाठी आता एक सेटअप करू. तेच आपलं लोकप्रिय जुगाड. एक बॉटल घेऊ, त्याला रॉकेटच्या साईजनुसार तार लावून टेप घट्ट मारून घेऊ. नायक्रोम वायर गोल करताना काळजी घ्या, एकावर एक तार येणार नाही हे बघा. आता आपण कनेक्शन करून घेऊ. तर आता आपण चेक करून पाहू. स्विच दाबूया आणि बघा हे एकदम काम करते. आता आपण थेट प्रॅक्टिकल करू. ही झोत आपण अशा प्रकारे लावून घेऊ. स्विच जास्त वेळ दाबून ठेवू नका, नाहीतर तार तुटून जाईल. जर बॉम्ब किंवा फटाकडे असतील तर वायर थोडे लांब घ्या, जेणेकरून सेटअप खराब होणार नाही. मी हा सेटअप 100 मीटरपर्यंत चेक केला, हा व्यवस्थित काम करतोय. तर मित्रांनो, हा होता आपला पहिला सोपा रिमोट कंट्रोल प्रोजेक्ट, ज्याने तुम्ही फटाके लांबून पेटवू शकता. यासाठी एकूण खर्च रिमोट कंट्रोल सेटअप 280 रुपये, नायक्रोम तार 1 मीटर 50 रुपये, टोटल 620च्या जवळपास. तर हा होता आपला भन्नाट रिमोट कंट्रोल प्रोजेक्ट. जर तुम्ही हा घरात करून पाहिलात तर मला नक्की टॅग करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून भन्नाट इलेक्ट्रिकल प्रोजेक्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.